नमस्कार मित्रांनो, मी PSI Gokul Deshmukh. चक्रवाढ टॉपिकमधला अत्यंत अवघड प्रश्न फक्त ट्रिकच्या माध्यमातून कसं सोडायचं ते पाहूयात. प्रश्न काय, जर रक्कम 2 वर्षासाठी चक्रवाढ व्याजाने गुंतवली व तिची 600 रुपये रास होते आणि 3 वर्षासाठी गुंतवली तर 642 रुपये रास होते, तर व्याजाचा दर किती? मग व्याजाचा दर बरोबर काय, ट्रिक काय, राशीतील फरक. राशीतील फरक म्हणजे काय, 642 वजा 600 भागिले पहिली रास किती आहे 600 रुपये गुणिले फक्त 100 करायचं, तो दर मिळणार आहे. मग 642 वजा 600 किती, 42 भागिले 600 गुणिले 100, फक्त कॅल्क्युलेशन करायचं, उत्तर येणार आहे. ह्या 2 शून्यला हे 2 शून्य गेले, कट झाले, 6 1 6, 6 6 36, 6 7 42, म्हणजे उत्तर काय आलं 7. आणि तो काय दर आहे तो म्हणजे टक्के, म्हणजे उत्तर किती आलं 60% आहे का नाही? सिंपल. अवघड प्रश्न पण अशा सिंपल ट्रिकने सॉल्व्ह होतो. अशाच पद्धतीने तुम्हाला जर गणित शिकायचं असेल ट्रिकच्या माध्यमातून तर जॉईन करा आपली स्पेशल अंक गणित बॅच, आणि ती मिळेल तुम्हाला गणितम ॲपवर. आणि कॉन्टॅक्ट करायचा असेल तर वर मोबाईल नंबर दिलेलाच आहे. Thank you, thank you so much.